बिना स्टीम करता, बिना डीप फ्राय करता क्रिस्पीसी डाळ बाटी करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी कांचन, NAVMI'S KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही इथे बघू शकता मधपर्यंत आपली बाटी छान शिजलेली आहे आणि वरतून तितकेच क्रिस्पी पण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या रेसिपीला सुरुवात करूया. ज्यांना आपण पोळ्या बनवतो ना तेच पीठ आहे, त्यामध्ये मी टाकलेलं आहे एक दोन चमचे चणा डाळीचं पीठ यानी की बेसन. त्याचबरोबर टाकलेलं आहे चार चमचे बारीकवाली रवा. तुमच्याकडे जाड रवा असेल तो टाकला तरीही चालेल. हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे हाताने व्यवस्थित मिक्स झालं की लगेच घेतलेलं आहे इथे मी जिरं, ओवा, मीठ आणि खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा फक्त मी एक टेबलस्पूनच घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता व्यवस्थित मिक्स करून झालं की लगेच त्यामध्ये टाकणार आहे एक टेबलस्पून तेल. नॉर्मल खाण्याचं तेल आहे जे आपण स्वयंपाकासाठी वापरतो ना तेच टाकलं आणि थंडच तेल वापरलेलं आहे. तेल पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात टाकायचं आहे थोडं थोडं पाणी आणि याचा एक डो रेडी करून घ्यायचा आहे. मस्तपैकी घट्टसर असा डो मी रेडी करून घेतला आहे. आता हा सेट होण्यासाठी मी ठेवणार आहे साईडला एक पंधरा ते वीस मिनिटासाठी. इथे घेतली होती मूग डाळ, मसूर डाळ आणि तूर डाळ आणि हे मी थोडंसं मीठ टाकून व्यवस्थित सॉफ्ट असे चार शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेतलेलं आहे. तर मी हे हाताने व्यवस्थित असं मिक्स करून स्मॅश करणार आहे. डाळीला फोडणी देणार आहोत. तर तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकत आहे राई आणि जिरं. राई आणि जिरं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. राई आणि जिरं फ्राय झालं की त्यामध्ये टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा चांगला फ्राय झाला की लगेच टाकणार आहे बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो पण व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये मी टाकत आहे लसूणची पेस्ट, वन चुटकी हिंग. हिंगाने आपल्या डाळीला वास छान येतो. त्याचबरोबर टाकणार आहे हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट आणि हे व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर टाकणार आहे हळदी आणि धना जिरा पावडर. ह्यामध्ये मी सगळ्यात शेवटी तडका पण टाकणार आहे. आणि आता हिरवी मिरची आणि अद्रक लसूण आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्याची कच्ची चव गेली पाहिजे. मसाले चांगले फ्राय झाले की लगेच टाकत आहे शिजवलेली डाळ. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि डाळ आपण उकळून घेणार आहोत एक पाच ते सात मिनिट. इथे वीस ते पंचवीस मिनटं मी पीठ छान सेट करून घेतलेला आहे. आता त्याचे अशा प्रकारे छोटेसे मी बॉल करणार आहोत. हे आपण स्टीम करणार नाही आहोत किंवा डीप फ्राय पण करणार नाही आहोत. आपण ही बाटी डायरेक्टली आप्पे पॅनमध्ये बनवणार आहोत. त्यामुळे आप्पे पॅनचे जितके छोटे किंवा मोठे होल आहेत ना त्यानुसारच आपल्याला ही बाटी बनवायची आहे. तर अशा प्रकारे बाटी बनवणार आहे. मधून त्याला मी कट देणार आहे, कारण कट दिल्याने बाटी आपली छान मधपर्यंत शिजणार आहे. अशाच प्रकारे सगळी बाटी मी बनवून घेते. आप्पे पॅन पण छान गरम करून घेतलेला आहे. त्याला मी मस्तपैकी तेल लावलेलं आहे. सगळीकडनं तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तूपसुद्धा लावू शकतात. त्यामध्ये मी ठेवणार आहे आपली बाटी आणि ही बाटी मी आता व्यवस्थित झाकण ठेवून वाफवून घेणार आहे एक वीस ते बावीस मिनटं. आणि हे कंटिन्युअसली आपल्याला चेक करायचं आहे आणि बाटी आपल्याला खाली वरती करून हलवायची आहे आणि चारही बाजूने छान मस्तपैकी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंतही भाजून घेणार आहोत. घाई करायची नाही आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, नाहीतर मधून आपली बट्टी सगळी कच्चीच राहणार आहे. एका साईडने बाटी छान शिजली की मी ही पलटून घेणार आहे आणि आता दुसऱ्या साईडने पण अशाच प्रकारे छान गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपण ही बाटी फ्राय करून घेऊयात. आता चारही बाजूने आपली बाटी छान क्रिस्पी झालेली आहे. तुम्ही ते बघू शकतात. कलर पण किती छान गोल्डन ब्राऊन आलेला आहे. आणि ही बाटी आप्पे पात्र फ्राय व्हायला मला कमीत कमी वीस मिनटं लागलेले आहेत. व्यवस्थित झाकण ठेवून आपल्याला ही फ्राय करायची आहे. मध्ये लागलं तर तुम्ही तेल पण सोडणार आहेत. तर इथे बाटी रेडी झालेली आहे आणि अशाच प्रकारे सगळी बाटी मी रेडी करून घेते. बाटी म्हटलं की तूप हवंच, तर इथे घेतलेलं आहे घरचं बनवलेलं तूप. तुम्ही डालडा पण वापरू शकतात. आणि तूप मेल्ट करून घेतलेलं होतं, त्यामध्ये मी आता अशा प्रकारे ही बाटी काढणार आहे आणि डीप करून काढणार आहे. अशा प्रकारे बाटी आपण जेव्हा तुपात डीप करतो ना, ती डाळीबरोबर खायला एक नंबर लागते. आणि ही डाळ बाटी आपण फ्राय केली नाही आहे किंवा स्टीम पण नाही आहे, त्यामुळे तुपात व्यवस्थित घोळून घ्या, टेस्ट खूप छान लागेल. त्याच्याच प्रकारे सगळी बाटी मी आता तुपात काढून घेते. इथे आपली गरमागरम क्रिस्पी अशी चारी बाजूने मस्तपैकी फ्राय झालेली बाटी खाण्यासाठी रेडी झाली आहे. तितकीच क्रिस्पी पण आणि टेस्टी पण. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणाने आवडतं लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.